आज मुगाच्या डाळीचा हलवा बनवायचा आहे. त्यासाठी बघा एक वाटी मुगाची डाळ घेतली, तिला आता भिजवणार आहे. ही आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची दोन तीन वेळेस. आता ही डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्याला चार तास अशीच भिजू देणार आहे. हा, आणि एका वाटीमध्ये थोडं दूध घेऊन त्यात केसर टाकले, ते पण डाळ भिजेपर्यंत तेवढं भिजू द्यायचं, म्हणजे त्याला छान रंग येतो. हे बघा आता डाळ भिजून झाली आहे आणि त्यातलं पाणी निथळण्यासाठी मी तिला चाळणीमध्ये ठेवलंय. आता हे पाणी पूर्णपणे निथळलंय, याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. असं थोडं थोडं घेऊन मी बारीक करून घेते. मुगाची डाळ आता बारीक करून घेतली. हे ड्रायफ्रूट्स घेतलेत. एक वाटी आपण मुगाची डाळ घेतली होती म्हणून पाऊण वाटी साखर, हे केसरचं दूध आणि विलायची पावडर आणि हे दूध गरम केले. एक वाटी डाळ आपण बारीक केली, त्यासाठी आपल्याला दोन वाटी गरम दूध लागणार आहे. आता कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये ते वाटण आपण चांगलं परतून घेऊ. तूप आता चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता मुगाची डाळ टाकू आपण. हे बघा तुपामध्ये ही डाळीचं वाटण टाकलंय. आता याला तूप सुटेपर्यंत एक पाच ते सात मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. डाळ ही रवेदार बारीक केलेली, जास्त पेस्ट पण केलेली नाहीये. हे बघा आता किती छान ते तूप सुटलंय त्याला आणि एकदम मोकळा झालाय बघा हा मुगाच्या डाळीचा शिरा एकदम छान झालाय. अजून एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती छान झालंय बघा, एकदम छान भाजल्या गेले आपले ते मुगाच्या डाळीची पेस्ट. आपण बेसन पिठाचे लाडू बनवताना कसं कंटिन्यू आपल्याला भाजावं लागतं, तसंच हे देखील बारीक केलेलं तसंच भाजायची ही मुगाची डाळीची पेस्ट खूप छान भाजल्या गेली आहे. मुगाच्या डाळीचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत. आता याला तेल देखील सुटलंय, सॉरी तूप तूप सुटेपर्यंत. आता तूप सुटलंय बरं का या शिऱ्याला. आपण सुरुवातीला जेव्हा ती पेस्ट टाकतो ना त्यावेळेस खूप जड जातं हलवायला. आता एकदम चांगलं भाजल्या गेल्यामुळे सहज हलवता येते बघा, एकदम हलका झालाय.
याला तूप देखील सुटलंय आता. यामध्ये आता आपण प्रमाण जे एक वाटी मुगाच्या डाळीचं घेतलं होतं तर दोन वाटे आता दूध टाकू त्याच वाटीने. हा, हे बघा, ही एक वाटी आणि अजून एक वाटी, असं दोन वाट्या टाकते. तुम्ही बघू शकता कसं तूप सुटलंय आता त्याला. आता दूध टाकणार आहे. दूध टाकल्याबरोबर याला हलवाय हलवायचं आहे, कारण याच्या ना गाठी नाही होऊ द्यायच्या, सतत हलवायचे. हा, तेच मी आता थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकणार आहे, काजू आणि बदाम, थोडे मगजबी पण होतं माझ्याकडे, ते पण टाकले मी. आता याला परतून घेणार. आता यानंतर एक केसरचं दूध आहे ना, ते पण टाकणार आहे त्यामध्ये. याने छान रंग येतो. यानंतर यात साखर टाकायची, पाऊण वाटी साखर. आता यानंतर यामध्ये विलायची पावडर टाकूयात. आता परत हलवून घेऊ सगळं. हे बघा, आता पूर्ण हलवा रेडी झालाय आपला. बघा किती छान तूप सुटलंय त्याला, एकदम मस्त हलवा झालाय आपला मुगाच्या डाळीचा हलवा किंवा मुगाचा शिरा. तूप सुटलंय आता सगळ्या हलव्याला छान. हे बघा, आपला मुगाच्या डाळीचा शिरा रेडी आहे. तुम्हाला जर माझा शिरा, मी केलेला शिरा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि तुम्ही देखील असा मुगाच्या डाळीचा हलवा किंवा मुगाच्या डाळीचा शिरा नक्की करून बघा.